मित्र हो नमस्कार. कसे आहात सगळे? नेहमीप्रमाणे मला विश्वास आहे की आपण सर्व आनंदी आहात, सुखी आहात, समाधानी आहात. मित्र हो, आपल्या चॅनलचा विषय असा आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड करीत असतो. कधी माहितीपर, कधी विनोदी, कधी रंजक, कधी सिरियस, तर कधी आणखी एखाद्या गोष्टीवरचे व्हिडिओ, असे नवनवीन व्हिडिओ आपण बनवत असतो. त्याला आपला प्रतिसादसुद्धा चांगला मिळतो आहे. मित्रो, आजसुद्धा एक असाच एक नवीन व्हिडिओ आपणासाठी घेऊन आलो आहे. सध्या एका चित्रपटाचा ट्रेलर सगळ्यांचे लक्ष वेधून घेतो आहे. राजकुमार रावच्या श्रीकांत या चित्रपटामुळे सध्या कोट्यावधी रुपयाचा मालक असलेला एक एका दृष्टहीन उद्योगपतीची सगळीकडे चर्चा होते. एका अंध मुलाचा उद्योजक होण्यापर्यंतचा प्रवास दर्शवणाऱ्या या चित्रपटात त्याचा एक संवाद आहे. भागना नहीं आता, सिर्फ लढना आता है. परिस्थितीला शरण न जाता तिच्याशी दोन हात करत मेहनतीने आपले स्वप्न पूर्ण करणाऱ्या श्रीकांत बोला या तरुणाची कथा या चित्रपटाचा मुख्य गाभा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओसुद्धा या एका अंध परंतु परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या तरुणाच्या जीवनपटावर आधारित आहे. मित्र, श्रीकांत बोला याचा जन्म सात जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. आंध्र प्रदेशातील सीतारामपुरम येथील मच्छलीपट्टणम येथे जन्मलेला श्रीकांत आयुष्याच्या सुरुवातीपासूनच अंध होता. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थितीसुद्धा फारशी चांगली नव्हती. त्यामुळे लहानपणापासूनच त्याला गरिबीचा सामना करावा लागला होता. त्याच्या कुटुंबाचे उत्पन्न त्यावेळी महिन्याला सुमारे सोळाशे रुपये होते. अशा परिस्थितीत श्रीकांतसुद्धा नेत्रहीन होता. त्यामुळे त्याच्याकडून कुटुंबाला सांभाळण्याची फारशी अपेक्षासुद्धा नव्हती. त्याच्या या गोष्टीचा कुटुंबांना दुःखदायक आणि वेदनादायक होत होतं. त्याच्यासोबतच आजूबाजूचे लोक आणि नातेवाईकही त्याचे अंधत्व स्वीकारण्यास असमर्थ होते. उलट सर्वांनी मिळून श्रीकांतच्या कुटुंबियांना त्याला मारून टाकण्याचा सल्ला दिला. त्यांनी श्रीकांतच्या कुटुंबियांना सांगितले की हे मूल आंधळेच राहिले तर मोठे होऊनही त्याचा कुटुंबाला काहीही उपयोग होणार नाही, त्यापेक्षा त्याला मारलेलंच बरं. पण त्याचे आईवडील आणि त्या आईवडिलांचा तो पोटचा गोळा, ते त्याला कसं बरं मारतील?
त्याचे आईवडील यासाठी सहमत नव्हते, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलाला वाचवायचे होते. त्यामुळेच त्यांनी कोणाचेही ऐकले नाही आणि ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या मुलाला सांभाळून त्याचे संगोपन करायचे. श्रीकांतच्या आईवडिलांनी त्याला सामान्य मुलाप्रमाणे वाढवले आणि शिकवले. श्रीकांतच्या पालकांनी कोणत्याही परिस्थितीत त्याची साथ सोडली नाही. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी श्रीकांतला गावातीलच शाळेत प्रवेश मिळवून दिला. पण श्रीकांतकडून कोणालाच फारशी आशा नव्हती, कारण अंध मूल कसे अभ्यास करेल किंवा त्याची प्रगती कशी होईल असे लोकांना वाटत होते. शाळेतही श्रीकांतला चांगली वागणूक दिली गेली नाही. त्याला वर्गात सगळ्यांच्या मागे शेवटच्या बाकावर बसव बसवण्यात आलं. मात्र एवढे होऊनही श्रीकांतने कोणाचेही ऐकले नाही आणि न डगमगता अभ्यास सुरू ठेवला. वर्गातली मुलंही त्याची चेष्टा करायची, पण त्याने त्यांच्याकडेही लक्ष दिले नाही. त्याच्या मेहनतीचे फळ म्हणजे तो दरवर्षी वर्गात चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊ लागला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो दहावीमध्ये नव्वद टक्के गुणांसह उत्तीर्ण झाला. दहावी उत्तीर्ण झाला खरा, पण आता पुढे विज्ञानाचा अभ्यास त्याला करायचा होता. परंतु दृष्टीहीन मुलांसाठी विज्ञानसारखा विषय नाही. त्याला फक्त कला शाखेत प्रवेश मिळू शकतो असा शाळेने नियम काढला. विशेष करून महत्त्वाचं म्हणजे आंध्र प्रदेश सरकारनेही या नियमालाच पाठिंबा दिला. पण श्रीकांतने या नियमाविरुद्ध आवाज उठवण्या उठवण्याचे ठरवलं आणि शाळेविरुद्ध त्याने गुन्हा दाखल केला. त्याचा शाळेविरुद्ध हा लढा तब्बल सहा महिने चालला आणि अखेर त्याला शाळेतून विज्ञान शिकवण्या शिकण्याची परवानगी मिळाली. शाळेत परवानगी देण्याबरोबरच श्रीकांतला स्वतःच्या जबाबदारीवर अभ्यास करावा लागेल अशी अटही शाळेनं त्याला घातली. कोणत्याही प्रयोगादरम्यान श्रीकांतसोबत काही अनुचित प्रकार घडला तर त्याची जबाबदारी श्रीकांतचीच असेल असं शाळेनं त्याला बंधन घातलं होतं. त्यानंतर त्याने अभ्यासाला सुरुवात केली आणि दोन वर्षातच त्याने आपली कामगिरी इतकी चांगली केली की त्याला बारावीत अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळाले आणि त्याला विज्ञानात प्रवेश न देणं ही शाळेची चूक असल्याचे त्यानं सिद्ध करून दाखवले. बारावीत चा चांगल्या कामगिरीसाठी त्याला अमेरिकेतील एम I टीमध्ये शिकण्याची संधीही मिळाली.
जी त्याच्यासाठी मोठ्या यशापेक्षासुद्धा कमी नव्हती. एम आय टीमध्ये प्रवेश मिळवणारा तो पहिला अंध विद्यार्थी ठरला. येथून शिक्षण पूर्ण केल्यावर त्याला अमेरिकेतील अनेक कंपन्यांकडून नोकऱ्यांच्या ऑफर मिळू लागल्या. पण श्रीकांतने अमेरिकेत काम करण्यास नकार दिला, कारण त्याला आपल्या देशातील लोकांसाठी काहीतरी करायचे होते. देशातील गरिबी आणि दुर्बल लोकांसाठी काहीतरी चांगलं करायचं होतं. याच कारणासाठी तो आपले शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्या मायदेशी भारतात परतला. आपल्या कामात त्याने स्वतःला गुंतवून घेतलं. इथूनच श्रीकांतच्या कार्याचा प्रवास सुरू झाला. दोन हजार बारामध्ये देशातच श्रीकांतने बोलट इंडस्ट्रीज नावाची ग्राहक खाद्य पॅकेजिंग कंपनी तयार केली. येथे पाने आणि कागदापासून पर्यावरणपूरक म्हणजेच इको फ्रेंडली पॅकेजिंग सुरू केले जाते. एकाच ठिकाणावरून सुरू झालेल्या या कंपनीचे आज सात युनिट्स बनलेत. दोन हजार बारापासून कंपनी मासिक वीस टक्के दराने वाढत आहे. कंपनीची उलाढाल देखील वार्षिक दोनशे कोटींवर पोहोचली आहे आणि त्याचे मूल्य देखील अंदाजे चारशे कोटींहून अधिक आहे. श्रीकांतने बोलंट इंडस्ट्री नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीत त्याने अधिकाधिक अंध अंध किंवा दिव्यांग तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. नारळाच्या विविध जातीच्या झाडांपासून विविध उत्पादने बनवण्याचा त्याचा उद्योग आहे. सस्टेनेबल आणि पर्यावरणपूरक अशा गोष्टी बनवण्याचा त्याचा प्रयत्न आहे. पत्रावळीच्या प्लेट्स, कप, ट्रे, चमचे अशा गोष्टी त्याच्या फॅक्टरीमध्ये बनवल्या जातात. डिस्पोजेबल प्लेट्स, वाट्या, कप, चमचे अशा गोष्टी बनवणं ही त्याच्या कंपनीची खासियत आहे. श्रीकांतच्या कंपनीने एवढी प्रगती केली आहे की दोन हजार एकवीसमध्येच फोर्ब्स या कंपनीने या संघटनेने श्रीकांतला तीस थर्टी अंडर थर्टी एशिया यादीत स्थान दिले आहे. हे स्थान देशातील अशा व्यावसायिकांना दिले जाते की ज्यांचे वय तीस वर्षांपेक्षा कमी आहे आणि जे आपल्या क्षेत्रात चांगले काम करीत आहेत. मात्र श्रीकांतच्या आयुष्यात एक वेळ अशी आली जेव्हा त्याला त्याच्या व्यवसायासाठी कुठूनही निधी मिळत नव्हता. त्यानंतर त्याला भारतातील मोठे उद्योगपती आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक रतन टाटा यांनी मदत केली. श्रीकांतच्या कंपनीत त्यांनी एक पॉईंट तीन दशलक्ष गुंतवणूक केली. त्यानंतर श्रीकांतचा व्यवसायही वाढू लागला. दुसरीकडे टाटा यांच्यासह सतीश रेड्डी, एस पी रेड्डी, श्रीनी रा राजू, चलमला सेट्टी, रवी मंथ यांनीही श्रीकांतच्या कंपनीत गुंतवणूक केली. आज श्रीकांतच्या कंपनीत पंधराशेहून अधिक लोक काम करत आहेत. यात विशेष म्हणजे येथे काम करणारे बहुतांश कर्मचारी हे दिव्यांग आहेत. ही कंपनी श्रीकांतने आठ जणांसह सुरू केली होती, ज्यामध्ये त्याच्या आजूबाजूच्या काही बेरोजगार आणि अंध लोकांना काम देण्यात आले होते. पुढे काम वाढल्याने इतर लोकांनाही त्याने रोजगार दिला.
त्याच्या सर्ज इम्पॅक्ट फाउंडेशनला विश्वास आहे की दोन हजार तीसपर्यंत भारताला शिक्षणात पुढे नेण्यासोबतच देशातील बेरोजगारही कमी होईल. श्रीकांत बोला याला त्याच्या यशाबद्दल अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. त्यामध्ये प्रतिष्ठित युवा सेवा पुरस्कार, तेलुगू फाईन आर्ट्स सोसायटीचा युवा उत्कृष्टता पुरस्कार, उद्योजक पुरस्कार दोन हजार पंधरा, business line young change maker पुरस्कार दोन हजार अठरा हे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत. याशिवाय श्रीकांत भारताच्या अंध क्रिकेट संघातही खेळला आहे. कोणतीही अडचण तुम्हाला स्वप्न बघण्यापासून आणि ती पूर्ण करण्यापासून थांबवू शकत नाही, यावर श्रीकांतचा पूर्ण विश्वास आहे. मित्र हो, मी नेहमी म्हणतो की देव तुमच्यासमोर अनंत अडचणी उभा कर उभ्या करतो, पण तेव्हा त्याच वेळी तुम्हाला त्या अडचणीशी सामना करण्याचं बळसुद्धा देतो. हां, फक्त आपण आपला आत्मविश्वास, आपल्यातील पॉझिटिव्हिटी गमावून उपयोगाची नाही. ज्यावेळी आपल्याला एकटं वाटतं ना, किंवा आपल्यासमोर अडचणींचा डोंगर उभा असतो, आपल्याला आता पुढे जाणंच शक्य नाही असं वाटतं, सर्व संपल्यासारखं वाटतं, तेव्हा मित्र हो, श्रीकांत बोलासारख्या व्यक्तीचे चरित्र वाचा, त्यांच्यावरचे मोटिवेट करणारे व्हिडिओ पहा. तुमचं दुःख शून्या इतकं हलकं होईल आणि तुम्ही तितक्याच स्पीडने मागे येऊन पुढे जाल, जितक्या स्पीडने चढाव न चढणारी गाडी चढाव चढून जाते. मित्र हो, विश्वास ठेवा. कोणतीही गोष्ट कितीही मोठी येऊन तुमच्यासमोर उभी टाकली तर त्या गोष्टीसमोर हार मानू नका. लढा, संघर्ष करा. संघर्ष कोणालाही चुकला नाही आणि संघर्षाला कोणताही शॉर्टकट नसतो. मित्र हो, आजची ही कथा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आणि मित्र हो, श्रीकांत बोलासारखे असे अनेक तरुण आज समाजामध्ये आहेत जे परिस्थितीशी झगडतात, दोन हात करतात. त्याच्यापासून आपणही प्रेरणा घेऊ आणि आयुष्यात पुढे जाऊ. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.